प्रधान सचिव रस्तोगीजी, वेगवेगळ्या खात्यांचे प्रमुख, हायर एज्युकेशनचे डायरेक्टर आहेत देवळांकरजी, टेक्निकल एज्युकेशनचे डायरेक्टर आहेत मोहितकरजी, MSBTचे डायरेक्टर आहेत नाईक, वेगवेगळ्या विद्यापीठाचे कुलगुरू पण आहेत. मला थोडं 8 वाजेपर्यंत पुण्यामध्ये फर्ग्युसन कॉलेजमध्ये एका कार्यक्रमाला पोहोचायचं असल्यामुळे बाकीच्या सगळ्यांची नावं न घेता प्रामुख्याने माझे PS Atul Khanolkarji, where is Khanolkar? आहे का? बस तर पुढे बसू घे, पुढे बसू घे. माझे OSD Santosh Paradkar आणि सर्व वेगवेगळ्या स्तरावर काम करणाऱ्या बंधू आणि भगिनींनो, तसं 2.5 वर्षापूर्वी ज्या वेळेला सत्ता बदल झाला आणि माननीय एकनाथजी शिंदे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले, त्यावेळेला खात्यांचं विभाजन झालं. त्यावेळेलाच उच्च व तंत्र शिक्षण खातं हे माझ्याकडे सोपवलं गेलं. त्याला पार्श्वभूमी अशी होती की वयाच्या 18व्या वर्षी इथेच सिद्धार्थ कॉलेजमध्ये इंटरला शिकत असताना, त्यावेळेला FY inter BCom part 1 BCom part 2 असा अभ्यासक्रम होता. इंटरला शिकत असताना मी विद्यार्थी परिषद संपर्कात जे आलो, त्यानंतर 80ला BCom झालो वयाच्या 20व्या वर्षी, आणि त्यानंतर 13 वर्ष सलग विद्यार्थी परिषदेसाठी पूर्णवेळ काम करण्यासाठी घर सोडलं. तर 20 ते 33 ह्या माझ्या आयुष्यामध्ये वयामध्ये एक जिल्हा ते अखिल भारतीय सरचिटणीस अशी विद्यार्थी परिषद जबाबदारी मी पेलल्यामुळे देशातलं एकही विद्यापीठ असं असू शकत नाही की मी जिथे एकदा गेलो नाही. देशातला एकही जिल्हा असा असू शकत नाही की मी जिथे एकदा गेलो नाही. माझ्याकडे 3 राज्य सलग 13 वर्ष होती, महाराष्ट्र, विदर्भ, गुजरात, गोवा. त्यातला एकही तालुका असा असू शकत नाही की जिथे मी 10 वेळा गेलो नाही. आणि त्यामुळे अशी मोठी शिक्षणाची पार्श्वभूमी असल्यामुळे मग त्या काळामध्ये एक मोठं नॅशनल चार्टर ऑफ डिमांड आम्ही त्यावेळेच्या सरकारपुढे मांडलं होतं. त्या पार्श्वभूमीमुळे माझ्याकडे नवीन शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी 2020 साली घोषित होऊनही एक कणभरही न झाल्यामुळे माझ्याकडे हे खातं आलं आणि माझ्या सगळ्या सहकाऱ्यांच्या साहाय्याने अतिशय यशस्वीपणे हे खातं आम्ही चालवू शकलो. हे पुन्हा एकदा माझ्याकडे हे खातं आलं आहे याच्यावरून लक्ष देतं. यावेळेला आता मला माझे एक सहकारी पण मिळालेले आहेत, इंद्रनील नाईक, ज्यांची खूप मोठी राजकीय पार्श्वभूमी आहे. रस्तोगी जी, आप जानते ही होंगे कि वसंतराव नाईक जी के फैमिली से है, मनोहरराव नाईक जी के चिरंजीव हैं. तो ऐसी एक बड़ी पार्श्वभूमि वाले इंद्रनील नाईक भी मेरे साथ में आए हैं. तर खूप गोष्टी केल्या आहेत, खूप गोष्टी करायच्या आहेत आणि त्यामुळे सगळे मिळून आम्ही आगामी काळात ते करणार आहोत. अगदी पहिली ज्याला आपण भार स्वीकारणं, चार्ज घेणं, अशी बैठक, असा कार्यक्रम जेव्हा आपण म्हणतो त्याला टोटल व्हिजन तयार नसते असं नाही, पण टोटल व्हिजन मांडणंही सोयीचं नसतं. साधारणतः 6 जानेवारीला टेंटेटिव्ह, कारण 3 तारखेपर्यंत वेगवेगळ्या कारणाने मी प्रवासात आहे, एक मोठी 20-25 जणांचं ब्रेनस्टॉर्मिंग करावं. त्याच्या आधी सगळ्यांना एक मुद्दे द्यावेत की ह्या मुद्द्याच्या आधारे तुम्ही विचार करून या की आपल्याला काय काय म्हणायचं आहे, काय काय करायचं आहे. आणि ते जे ब्रेनस्टॉर्मिंग होईल त्याच्या आधारे आपण आपली पुढच्या 100 दिवसाची, म्हणजे ऑलरेडी तयार आहे, त्यातल्या काही गोष्टी मी मांडणार आहेत, मग रस्तोगी मांडणार आहेत, पण पूर्ण एका अर्थाने 100 दिवसाची म्हणण्यापेक्षा पुढच्या 5 वर्षाची एक दिशा आम्ही 6 तारखेच्या ब्रेनस्टॉर्मिंग नंतर मांडणार आहोत. ज्यात 6 तारखेच्या ब्रेनस्टॉर्मिंग नंतर हे सगळं घेऊन आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे पण वेळ मागणार आहोत. लगेचच्या 2-3 गोष्टी ज्या डोळ्यासमोर आहेत, एक तर एक प्रश्न आहे ज्याचं आम्ही दोघांनी अधिवेशन काळामध्ये उत्तर शोधलं आहे की ज्या वेळेला जानेवारी महिन्यामध्ये सीईटीचं रजिस्ट्रेशन झालं त्यावेळेला SEBC म्हणजे मराठा समाजासाठी वेगळं 10% आरक्षण घोषित व्हायचं होतं, ते नंतर मार्चमध्ये झालं. त्यावेळी रजिस्ट्रेशनच्या वेळेला मुलांनी EWSमध्ये रजिस्ट्रेशन केलं. SEBC आल्यानंतर नियम असा आहे की जातीचं आरक्षण ज्यांना मिळतं त्यांना EWS म्हणजे आर्थिक मागासांचं आरक्षण मिळत नाही. तो कायदा आहे, त्यासाठी वेगळी प्रोव्हिजन करावं लागत नाही, ऑटोमॅटिकली ते जातं. त्यावेळेला सीईटीने सगळ्यांना अपील केलं की तुम्ही आता SEBCचे सर्टिफिकेट मिळवा आणि SEBCमधून अप्लाय करा. खूप मोठ्या संख्येने मुलांनी केल्यामुळेच फक्त 1700 उरली. खूप मोठ्या संख्येने मुलांनी EWSमधून SEBCमध्ये शिफ्टिंग केलं, त्यांना SEBCमध्ये ॲडमिशन्स पण मिळाली. पण 1700 मुलं अशी निघाली की जे EWSमधून SEBCमध्ये शिफ्ट झाले नाहीत. त्यांना वाटलं आपल्याकडे EWSचं केंद्राचं सर्टिफिकेट आहे ते पुरेसं आहे. मग त्यांची ॲडमिशन कॅन्सल करण्याचा विषय आला. पण त्यावेळेचे मुख्यमंत्र्यांनी, आताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी, ते नेहमीच प्रो पीपल विचार करतात, दुसऱ्याच्या अडचणीचा विचार करतात, त्यामुळे त्यांनी 3 महिन्याचं एक्सटेन्शन दिलं की या 3 महिन्याच्या कालावधीमध्ये तुम्ही मिळवा सर्टिफिकेट, मग तुम्ही कशासाठी EWSमध्ये राहिलात. त्यातल्या 300 मुलांना मिळालं, वेगवेगळ्या कारणाने मिळत नव्हतं, मिळालं. पण 1400 मुलं अजून अशी आहेत की जी EWSमध्ये आहेत पण ती EWSला एलिजिबल नाही आहेत, त्यांनी SEBCमध्ये जायला पाहिजे. आम्ही आता आणखीन 2 महिन्याचं एक्सटेन्शन दिलं आहे. हा खूप मोठा निर्णय आहे. तुमच्या माध्यमातून मी जी 1400 मुलं आणि त्यांचे पालक अस्वस्थ आहेत त्यांना हा मेसेज देतोय की आम्ही 2 महिन्याचं एक्सटेन्शन दिलं आहे आणि ह्या 2 महिन्याच्या कालावधीमध्ये आम्ही काही ना काही याच्यावर उत्तर शोधणार आहोत, सकारात्मक उत्तर शोधणार आहोत, कोणाचंही ॲडमिशन कॅन्सल होणार नाही. असा एक खातं ताब्यात घेतल्या घेतल्या लगेचचा जो विषय आहे त्या विषयाला आम्ही न्याय मिळवला. 2-3 गोष्टी एक रॉ स्वरूपामध्ये मांडतो. आता पुण्यामध्ये एक बुक फेस्ट झाला, नॅशनल बुक ट्रस्ट NBTचा, केंद्राची ती योजना आहे. त्याच्यामध्ये गेल्याही वर्षी आणि यावर्षी त्यांनी एक तास यावेळेला 11 तारखेला शांतता पुणेकर वाचता आहेत नावाचा कार्यक्रम केला आणि 3.5 लाख लोकांनी त्या एक तासामध्ये पुस्तक वाचलं. 29,000 कार्यक्रम झाले. त्याच्यातून एक मागणी त्या अधिवेशनात आली, जेव्हा कारण मुख्यमंत्री स्वतः उद्घाटनाला गेले होते, की आपण एक तास महाराष्ट्र वाचतोय, शांतता महाराष्ट्र वाचताय असं डिक्लेअर करावं. ते मुख्यमंत्र्यांनी मान्य केलं. खात्याच्या वतीने आम्ही एक चांगला उपक्रम रॉ फॉर्ममध्ये मांडतो, त्याला खूप फिनिशिंग करायचं आहे, की आम्ही 15 दिवस 45 लाख हे जे स्टुडंट पॉप्युलेशन महाराष्ट्रामध्ये वेगळ्या विद्यापीठात आहे, शासकीय विद्यापीठं आणि स्वायत्त विद्यापीठं, प्रायव्हेट विद्यापीठं, असे म्हणजे 45 लाख स्टुडंट पॉप्युलेशन टेंटेटिव्ह आहे. या सगळ्यांना अपील करणार आहोत की 15 दिवसात तुम्ही एक पुस्तक वाचा आणि त्या पुस्तकाचा एका अर्थाने भावार्थ, सारांश, परीक्षण तुम्ही एक पान दीड पान लिहून तुमच्या कॉलेजच्या मराठी विषयाची जी कमिटी असते, जो ग्रुप असतो, त्याच्याकडे सबमिट करा. त्याच्यातून पहिला नंबर, दुसरा नंबर, तिसरा नंबर काढून कॉलेज लेवलला बक्षिसं देऊ आणि मग विभागामधून 3 नंबर काढू. सगळ्या विभागातून म्हणून 30-35 जणांचा 3 दिवसाचा एक प्रशिक्षण वर्ग, एक वर्कशॉप, वाचावं कसं, लिहावं कसं, परीक्षण कसं करावं असं आम्ही करणार आहोत. 45 लाख विद्यार्थ्यांनी वाचावं आणि ती स्पर्धा जेव्हा घोषित करू, प्रत्येक कॉलेज त्यावर मेहनत घेईल, त्यावेळेला 20-22 लाख मुलं तर वाचतीलच वाचतील. हा एक मोठा ॲम्बिशियस कार्यक्रम आता आम्ही ठरवतो. यावर्षी नवीन शैक्षणिक धोरणाची कठोर अंमलबजावणी आम्ही सुरू केली. मी गेल्या वर्षी जानेवारी महिन्यामध्ये ह्या भाषेत सांगितलं की जूनमध्ये ज्यांना नवीन शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी करायची नसेल त्यांचं ॲफिलिएशन आम्ही रद्द करू, मग त्यांनी देशात कुठेही जावं. पण आनंदाची गोष्ट म्हणजे की सगळ्यांनी नवीन शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी करायला सुरुवात केली. त्या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये अंमलबजावणी लेवलला काही अडचणी येत आहेत, काही क्वेरी आहेत आणि म्हणून मग आम्ही एक मोठं पॅनल घोषित करतोय आणि त्या पॅनलला एम I right देवळंकरजी, एक दिवस आम्ही ऑनलाईन अवेलेबल करणार आहोत आणि सगळ्या महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांना, प्राचार्यांना, प्राध्यापकांना, संस्थाचालकांना प्रश्न विचारायला वाव ठेवणार आहोत. किंवा तुम्हाला काय अडचण आहे का, काय तुमचं म्हणणं आहे, असा एक दुसरा उपक्रम आम्ही विचार करतोय की जेणेकरून नवीन शैक्षणिक धोरणाची समान धारणा, समान अंमलबजावणी, म्हणजे कन्सेप्ट समान, इम्प्लिमेंटेशन समान असं व्हावं. तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये प्राध्यापकांच्या ट्रेनिंगला जास्त महत्त्व दिलेलं आहे. आपली प्राध्यापकांच्या ट्रेनिंगची एक इन्स्टिट्यूट पुण्यामध्ये आहे, तिथे खूप चांगल्या पद्धतीने ट्रेनिंग आपण करतो आहोत, पण त्याची क्षमताच एका वेळेला 100-200 जणांना ट्रेनिंग देण्याची आहे आणि यावर एक 5-6 हजार प्राध्यापकांचं ट्रेनिंग आम्ही केलं आहे. 30-35 हजार प्राध्यापकांचं देवळाणकरजी ट्रेनिंग करावं लागेल. त्याची एक खूप मोठी योजना आम्ही आखतो आहोत. त्याच्या तीन गोष्टी तर आता मी या निमित्ताने मांडतो. बाकी 6 तारखेला आमचं एक चांगलं ब्रेनस्टॉर्मिंग आमचे सगळे डायरेक्टर लेवलचे काम करणारे काही कुलगुरू, तर सगळे कुलगुरू वगैरे केलं तर पुन्हा ते 50 होईल की ती सभा होईल. 18-20 जणांचं एक ब्रेनस्टॉर्मिंग करून ते ब्रेनस्टॉर्मिंग मग नोट फॉर्ममध्ये आम्ही सगळ्यांना सर्क्युलेट करू.
दादा, एक राजकीय प्रश्न विचारतो. संजय राऊत म्हणतात की अर्बन नक्षलवाद्यांचं हे कमांडर आहे आणि त्याचबरोबर एवढे बंगले,
उच्च शिक्षा, तंत्रशिक्षा, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग, तुम्ही डायरेक्टली राऊतांशिवाय महाराष्ट्रामध्ये नावच नाही की. बरं, विचारा काय म्हणणार. तर आता हा विचारला तर पूर्ण करू.
दादा, पहिला
ते म्हणतात की एवढे बंगले कशाला पाहिजेत, कारण की प्रत्येकाने दोन दोन बंगले ठेवलेले आहेत, त्यामुळे एवढे बंगले कशासाठी पाहिजेत, एवढं काम करणार आहेत.
दोन दोन बंगले कोणी ठेवलेले नाहीत खरं. दोन दोन बंगले कोणी ठेवले?
एकनाथ शिंदेकडे दोन.
हे बघा, माननीय एकनाथजी मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिले ते दोघेच मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री होते जवळजवळ 1.5 महिना. मग मंत्रिमंडळ एकदा झालं, मग मंत्रिमंडळ अजितदादा आलं झालं. तरीही 30-32 पर्यंतच ही संख्या गेली आणि त्यामुळे बंगले रिकामे होते. त्यामुळे तरी मला आठवत नाही, आम्ही ते एकच बंगला वापरतो, पण तरीही रिकामे असल्यामुळे काही ना काही कॉजसाठी, कारणासाठी दिलाही असेल. आता 43ची अशा हे असतं आउटर लिमिट मंत्रिमंडळाच्या गोष्टीचं, 15ला 1 या लॉजिकने ती आपली कॉन्स्टिट्यूशन आहे. त्याच्यामध्ये 43 जणांना शपथ घ्यायला परवानगी असते, त्यातल्या 42 जणांनी शपथ घेतल्यामुळे आता तर काही जणांना बंगलेही शिल्लक नाही आहेत. त्यामुळे रॉकी हिलसारख्या <coughs> इमारतीमध्ये <coughs> फ्लॅट्स देतो आपण, तर कोणी दोन वापरण्याचा काही मुद्दा नाही. आणि असं आहे, मला जरा एक वाक्य आणखी म्हणायचं आहे की संजय राऊतांचं म्हणजे महाविकास आघाडीचं म्हणजे उद्धवजींचं सरकार होतं त्यावेळेला बंगले वापरत होते लोक, काय करत होते, हा मोठा प्रश्नच आहे. म्हणजे हां,
एक तास महाराष्ट्र वाचत आहे या उपक्रमामध्ये विशेषतः तुम्ही कशा प्रकारे म्हणजे डेव्हलपमेंट करू शकता?
दोन विषय वेगळे. एक तास महाराष्ट्र वाचतोयमध्ये तमाम 12 कोटी 14 कोटी लोकांना अपील केलं जाईल. त्याच्यामध्ये एक दिवस ठरेल, एक तास ठरेल आणि एकाच वेळेला 14 कोटी लोकांना आव्हान केलं जाईल आणि 8-10 कोटी लोक वाचतील. पण त्या वाचनामध्ये एका पुस्तकाची 4 पानं, 5 पानं, 6 पानं वाचणं होतं. <clears throat> आमचा उपक्रम उच्च शिक्षा विभागाचा वेगळा आहे, ओनली फॉर कॉलेज स्टुडंट्स. ते स्टुडंट पॉप्युलेशन आमचं 45 लाख आहे आणि त्यांनी 15 दिवस आम्ही जे देऊ त्या कालावधीमध्ये एक पुस्तक पूर्ण वाचून काढायचं. कॉलेजने ते मॉनिटर करायचं, ह्यांनी कुठलं पुस्तक घेतलं, कुठलं वाचलं, आणि ते वाचलं की नाही हे तेव्हाच कळेल की ज्यावेळेला त्याचा सारांश, त्याचं परीक्षण, निरीक्षण हे त्याने एक पान 2 पानामध्ये कॉलेजला सबमिट करायचं. कॉलेज त्याचं असेसमेंट करून 3 नंबर काढेल, त्याला खूप हेवी अट्रॅक्टिव्ह बक्षीस आम्ही देऊ. 6,000 कॉलेजेस आहेत महाराष्ट्रामध्ये, तर 4,000 कॉलेजेस मागितलं तर 12,000 प्राइजेस तयार होते, आम्ही देऊ.
आणि मग प्रत्येक विभाग जो असतो, समजा युनिव्हर्सिटी पुणे आहे तर त्याच्यामध्ये पुणे येतं, नगर येतं, नाशिक येतं, त्यातून मग आम्ही चांगले 3 काढू आणि अशा राज्य म्हणून एक 50 एक जणांचा 3 दिवसाचा वर्कशॉप करू. त्यामुळे शांतता महाराष्ट्र वाचतोय हा वेगळा विषय आहे आणि महाराष्ट्रातल्या 45 लाख विद्यार्थ्यांनी एक पूर्ण पुस्तक 15 दिवस वाचणं हा दुसरा भाग.
हा उपक्रम कधी केला जाईल कॉलेजमधील विद्यार्थ्यांसाठी जो तुम्ही?
आता आम्ही त्याचं सगळं प्लॅनिंग सुरू करतोय, त्याचं नियमावली हे ते वगैरे.
1 ते 15 जानेवारी, 1 ते 15 जानेवारी.
हां, 1 ते 15 जानेवारी करूया, त्याच्या आधी करता येईल अनाउन्समेंट करा. 1 ते 15 जानेवारी चलो.
महाराष्ट्राच्या हिशोबाने आपण कधीपर्यंत हे नियोजन करणार आहे?
नाही झालं आमचं. सुदैवाने काय झालं, आज आमचे सगळे निर्णय करणारे इथेच आहेत आणि आमच्या डिपार्टमेंटमध्ये आम्ही
नाही, हा विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांसाठी तुम्ही 1 ते 15 जानेवारी आता सांगताय, त्याप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्रासाठी सुद्धा नियोजन करायचं काय तुम्ही ठरवलंय का?
संपूर्ण महाराष्ट्र.
नाही, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी बुकफेस्टमध्ये पुण्याच्या डिमांड आली आणि घोषणा केली की ठीक आहे आम्ही करू, पण त्याचं प्लॅनिंग माननीय मुख्यमंत्री महोदय कोणाला ते करायला सांगतील.
पक्षातर्फे किंवा शासनातर्फे तुम्ही करणार आहात?
आमच्या डिपार्टमेंटवर सोय अशी आहे की निर्णय करणारे सगळे तिथे बसलेले आहेत, आता राज्यमंत्री पण आलेले आहेत, त्यामुळे आम्ही निर्णय केला 1 ते 15 जानेवारी, नियमावली लगेच सुरू करतात.
हाँ सर, मैं हिंदी में सवाल पूछ सकती हूँ?
हाँ, आप हिंदी में पूछिए, मैं हिंदी में जवाब दूंगा.
Thank you sir. मुझे पूछना था कि हमने महाराष्ट्र में हायर एजुकेशन का बहुत एक्सपेंशन किया है, but quality is a big problem in most parts. मतलब थोड़े थोड़े पॉकेट्स में क्वालिटी का इशू नहीं है, बट ज़्यादातर सर क्वालिटी का बहुत बड़ा इशू है. तो सर उसके ऊपर कुछ आपके डिपार्टमेंट की सोच क्या है, मुझे जानना है. और सर दूसरी चीज़, सर मुझे पता है ये सवाल शायद आपके लिए नहीं है, मुंबई यूनिवर्सिटी ने जो जगह MMRDA को दी थी और उसका जो पैसा उनको मिलना था सर, उसके ऊपर कुछ सेनेट जो लास्ट मीटिंग हुई थी उसमें बहुत खर्चा किया था लास्ट VC ने, तो सर उसके ऊपर कुछ मतलब अभी की जो VC है वो आज तक उन्होंने मीडिया को कभी मिले नहीं है सर, आज तक भी नहीं मिले हैं. तो सर शायद आपके VC को
वो डरते हैं शायद,
सर अगर कोई झूठ कुछ कर रहा है तो डरना चाहिए ना सर, डर क्यों रहे?
झूठ नहीं.
<laughs> सर हम सारे प्रेस मेंबर्स का कहना है कि वो एक भी बार नहीं मिले हैं, उनको मैसेज करते हैं, वो कभी अपॉइंटमेंट नहीं देते हैं. तो सर प्लीज एक
चलो, मुझे मुद्दा ध्यान में आया तो पहला पहला प्रश्न है, जैसे ये कोई कॉमन स्टेटमेंट नहीं हो सकता कि छोटे गांवों में क्वालिटी एजुकेशन नहीं मिलता है.
हाँ. हम्म
महाराष्ट्र का आखिरी तहसील है चंदगढ़, उसके बाद एक बाजू से कर्नाटक शुरू होता है, एक बाजू से गोवा शुरू होता है.
हम्म
चंदगढ़ तहसील में एक एक कॉलेज 7-7 हजार स्टूडेंट पॉपुलेशन का है, पुराना है, अच्छा चलता है. तो ये कोई आवश्यक नहीं है कि मुंबई में, पुणे में अच्छे कॉलेजेस है. कॉलेज चलाने वाली मैनेजमेंट, कॉलेज में पढ़ाने वाले प्राध्यापक, कॉलेज में आने वाले विद्यार्थी, कॉलेज में भेजने वाले पेरेंट्स, इन सब का मिलकर एक क्वालिटी पर परिणाम होता है.
हम्म
प्राध्यापकों की कमी थी तो गत 2 साल में लगभग 2700 प्राध्यापकों की पोस्ट क्रिएट की गई या रिटायरमेंट होने के बाद जो खाली थी वो भरी गई. अभी हम रिव्यू लेकर और एक 3-1 हजार प्राध्यापक अपॉइंट करना या प्राध्यापकों के लिए परमिशन कॉलेजेस को देना चाहते हैं और वो नया बोझ नहीं है. जो रिटायर्ड हुए, पोस्ट खाली है, वही है, तो शायद फाइनेंस उसको परमिशन देगी, लेकिन ये अभी बॉल फाइनेंस के कोर्ट में है. तो प्राध्यापकों की कमी के कारण कई बार क्वालिटी पर परिणाम होता है, तो उसको हम पूरा करेंगे, कोई चिंता का विषय नहीं. और कुल मिलाकर महाराष्ट्र का एजुकेशन बहुत अच्छा माना जाता है. नई शिक्षा नीति के क्रियान्वयन में महाराष्ट्र नंबर 2 पर आया, फर्स्ट तमिलनाडु है, लेकिन महाराष्ट्र नंबर 2 पर आया. और संख्या का विचार करेंगे तो हम फर्स्ट पर ही है. जैसे 1100 कॉलेज में नैक पूरा हुआ था, 2-2.5 साल में यह संख्या हमने 2300 तक लेकर गए. तो कई राज्यों के अब सेक्रेटरी हमारे सेक्रेटरी को मिलने के लिए आ रहे हैं कि नई शिक्षा नीति में किताबों का मातृभाषा में कन्वर्जन या नैक की संख्या 1100 से 2300 करना, फिर प्रैक्टिकल एजुकेशन, प्रैक्टिकल ट्रेनिंग, इसमें पॉलिटेक्निक ने कई नए नए प्रयोग करना, इस सारों का अभ्यास करने के लिए अलग अलग राज्यों के सेक्रेटरी यहाँ आना चाहते हैं. ये हमारा यश है. मुंबई यूनिवर्सिटी वाला जो विषय है, MMRDA ने कुछ जगह ली थी, वो किस लिए ली थी, उसका पैसा क्यों नहीं दिया, इस विषय में हम जानकारी लेंगे, लेकिन विषय मुझे भी मालूम है. और मुंबई विद्यापीठ के कुलगुरु ये बहुत ब्रिलियंट है. मैं पूछूंगा कि भाई, क्यों डरते हो प्रेस से? बहुत अच्छे लोग होते हैं, इसमें उनको बताऊंगा.
Thank you.
Sir, दुसरीकडे सुरक्षेच्या दृष्टीने एक महत्वाचं, कारण की गेल्या काही दिवसापासून अत्याचार वगैरे शाळेतले होणारे प्रकार, या संदर्भामध्ये कॉलेजच्या सुरक्षेसाठी काही विशेष पावलं उचलली जाणार आहेत?
हां,
विशेषतः कल्याणमध्ये पुन्हा एकदा अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून हत्या करण्यात आली.
सावित्रीबाई फुले वसतिगृहामध्ये ज्यावेळेला एक घटना घडली त्यावेळेला आम्ही इमिजिएट जवळजवळ 200 जणांची एक तातडीची बैठक, गाईडलाईन्स ठरवणं असं सगळं केलं. त्याच्यातून उच्च शिक्षण व तंत्रशिक्षणाच्या अंतर्गत येणारी वसतिगृह, प्रामुख्याने मुलींची वसतिगृह, तिथले CCTV, तिथले सिक्युरिटी गार्ड, खूपच सुधारणा आम्ही केल्या. तुम्ही पत्रकारांनी सुद्धा सॅम्पल म्हणून काही वसतिगृहावर जाऊन, आता उदाहरणार्थ सावित्रीबाई फुले पाडावं लागलं, म्हणजे त्या घटनेमुळे पाडावं लागलं नाही, ते पडायला झालं होतं.
डिमॉलिशन ठरलं, तेवढ्यात ती घटना घडली. मग या मुलींचं करायचं काय? तर मी PWD minister असताना बांद्राला आपण 9 टॉवर्स बांधायचा निर्णय केला होता, बांद्रा कॉलनी शिफ्ट करण्यासाठी. त्याचा आता फायदा झाला. त्यातला एक टॉवर आम्ही म्हणजे मुख्यमंत्री महोदयांकडे मागितलं, तो मिळाला. या 700 मुलींची राहण्याची व्यवस्था आहे. मी आल्या आल्या रस्तोगीजींना म्हटलं की गुड न्यूज की उसमें अब 400 लडकियां है. तर तिथेही आम्ही पहिल्या दिवशी पहिलं CC check केले, सिक्युरिटी चेक केली, कॅन्टीन चेक केलं की हे बाहेर खायला जातील नाही ते घोटाळे होतील, मगच आम्ही प्रवेश सुरू केला. त्यामुळे अधिकाधिक काळजी घेणं हे आपल्या हातात आहे, आपण ते घेऊ.
तुमचा एक अजून महत्वाचा निर्णय होता उच्च शिक्षणामध्ये, तुम्ही ज्या प्रकारे मुलींसाठी मोफत शिक्षणाचा निर्णय घेतला होता, सद्यस्थिती काय आहे, अंमलबजावणी व्यवस्थित होते का याची पाहणी केली जाते?
हो, कसं आहे की मुळात आम्ही नवीन निर्णय काही केलाच नाही. 50 रुपये त्यांची फी आम्ही भरत होतो, त्याच्याऐवजी 100 रुपये भरतो. तर मुली त्याच, कॉलेज तेच, 50 रुपये आम्ही कॉलेजला तिथे द्यायचो, ते आम्ही आता 100 रुपये द्यायला लागलो. तर कुठे इम्प्लिमेंटेशनला अडचण येत असेल असं मला वाटत नाही. काही ठिकाणी कॉलेजेसना पैसे मिळायला जानेवारी फेब्रुवारी उजाडते म्हणून ते मुलींना कंपेल नव्हते करत, अपील करत होते की बाबा तुम्ही भरा, तुम्हाला तुमच्या अकाउंटला नंतर मिळेल, आणि ज्या मुलींनी भरली त्यांच्या पर्सनल अकाउंटला ती फी येईल. पण का हो देवांगजी, 98-99% जिथे जिथे फी आधी मागितली गेली तिथे आपण ॲक्शनचा बडगा उगारला आणि बऱ्यापैकी झाला.
बस बँकेबरोबर टाईप केलं.
सर, एक राजकीय प्रश्न.
हां, नाही, थांब थांब, त्यांचं समाधान
नाही झाला.
तर दुसरीकडे
पालकमंत्री पदाबाबत
नाही. मग एक मिनिट आहे, हा फार महत्त्वाचा विषय असल्यामुळे त्यातले कोर्सेस पण आपण वाढवले. 642 कोर्सेसना आपण नेहमी फी भरायचो, त्यानंतर 200, आता ते 950 केले.
तर 950 सँक्शन.
सर, तू बँकेबरोबर टाईप केलं, बँकेबरोबर टाईप.
म्हणजे 950 कोर्सेस. हां, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संस्था चालकांची अडचण होऊ नये म्हणून बँकांशी आम्ही टायअप केला. बँक त्यांना विदाऊट मॉर्गेज तेवढ्या अमाऊंटचं लोन देईल आणि मग गव्हर्नमेंट स्कॉलरशिप त्या अकाउंटला टाकेल. पुढचाही निर्णय केला की त्याचं व्याज काय करायचं, तर ते व्याज संस्था चालकांनी भरलं पाहिजे, पण नवीन वर्षाची फी ठरताना ते व्याज आम्ही एक्सपेंडिचरला धरायला परवानगी दिली. म्हणजे शेवटी फी कशी ठरते की सगळे एक्सपेंडिचर भागिले विद्यार्थी, बरोबर, इथे अतुल्याजी बसलेले आहेत, तर त्याच्यामध्ये त्यांना इंटरेस्ट धरायला परवानगी नव्हती यापुरतं, बाकी इंटरेस्ट नाही, बिल्डिंग बांधण्यासाठी कर्ज घेतलं. ही जी मुलींची फी आहे ती 2 कोटी 2.5 कोटी निघते, काही ठिकाणी काही जणांची 12 कोटी निघते, तर त्या अमाऊंट पुरतं व्याज हे आम्ही एक्सपेंडिचर धरायला परवानगी दिली. हां, बोला आता.
पदभरती संदर्भात मुंबई नाही नाही,
नाही नाही, थांब थांब एक मिनिट. हां,
पालकमंत्री पदाबाबत मोठ्या प्रमाणात उत्सुकता सगळ्यांनाच आहे.
मला पण आहे. हां हां,
तुमची इच्छा कोणत्या जिल्ह्यासाठी?
पुणे की कोल्हापूर?
मी नेहमी माझ्या आयुष्यात एक फार चांगलं झालं, गिरणी कामगार मुलगा असूनही मला गोंदवलेकर महाराजांच्या 365 प्रवचन नावाच्या पुस्तकामुळे, आम्हा सगळ्यांना घडवलेल्या यशवंतराव केळकरांमुळे एकेका वाक्यामध्ये जीवनाचं तत्वज्ञान मांडण्याची सोय त्यांनी करून दिली. तर त्यातलं एक वाक्य असं आहे की नेत्याची इच्छा ही तर आज्ञा. नेत्याने आज्ञा नाही करायची, नेत्याने इच्छा व्यक्त केली. नेत्याची इच्छा ही तर आज्ञा, अनुशासन आम्हा प्यारा. आम्ही सेवक भारतीय जनता पार्टीचे, कुठल्याही कार्यास तयार. अमरावतीलाही गेलो की हो, अगदी पुण्याहून 5 मिनिटावर.
सर, दुसरीकडे मुंबई विद्यापीठाच्या पदभरती भरली गेली नाहीये, नंतर राज्यपालांनी देखील.
नाही, ते राज्यपालांनी स्टे आणला आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय त्यांच्याशी बोलले आहेत. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी कालच मला सूचित केलं की मी राज्यपालांना भेटावं. मला एक 5-6 दिवस एक प्रवास लागला आहे, तो झाला की मी राज्यपालांना भेटणार आहे. पण माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या म्हणण्यामुळे राज्यपाल कन्व्हिन्स झाले आहेत की असं करता येणार नाही. मुख्यमंत्री महोदयांनी त्यांना समजावून सांगितलं की MPSCमध्ये 10-10 वर्ष भरती करता येणार नाही, इतक्या फायली पडल्या आहेत, त्या कुठे आणखी नोंदी टाकू. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राज्यपालांना असं वाटतंय की आपल्याकडे निकष विकष फार काही नसतात, तर कसं PhD BHD सगळे निकष लावूनच मग ते इंटरव्ह्यूला येतात, असं मुख्यमंत्री महोदयांनी ऑलरेडी आपली वकिली तिथे केली आहे. आता एकदा रस्तोगीजी किंवा मी जाऊन भेटून त्यांना म्हणतो, जवळ 450ची भरती होईल ती, 659.
659 आहेत. तर फक्त गोंडवानाचे 30 झाले, उर्वरित सगळे शिल्लक आहेत.
हां, बाकी तो 600 असं आहे.
मुंबई.
ओके, चला,
ओके दादा, धन्यवाद.
धन्यवाद.
काही हाताशी लागलं का?